नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT News channel. योगपुरुष, योगसद्गुरु, समाजसुधारक डॉक्टर कृष्णदेव गिरी महाराज यांना जन्मदिवसानिमित्त लाख लाख हार्दिक शुभेच्छा. योग, अध्यात्म, समाजसेवा आणि राष्ट्रीय उभारणी याचे सशक्त चतुष्कोण घडवणारे, मानवतेच्या सेवेसाठी अखंड कार्यरत राहणारे, तरुणाईला योग्य दिशा देणारे आणि पोलीस बंधूंना सामाजिक न्यायासाठी एकत्र आणणारे, हे सर्व गुण एकत्र असलेली तेजस्वी व्यक्ती म्हणजे आपण. मठाधिपती असतानाही जमिनीवर पाय, योग सद्गुरू असतानाही मनात नम्रता, संस्थापक असतानाही सेवाभावाचा झरा. यामुळेच आपल्या नेतृत्वाखाली DSRathodfoundation, Marshalyoga academy आणि INDIAN POLICE MITRA BHARAT या संस्था केवळ संघटना नाहीत, त्या चळवळ बनल्या. आपल्या विचारांची प्रखरता, कार्याचा ठामपणा, व्यक्तिमत्वाची दिव्यता या त्रिसूत्रीने असंख्य कार्यकर्त्यांना ऊर्जा, दिशा आणि उद्दिष्ट दिले आहे. आजच्या या मंगल दिवशी ईश्वर आपल्याला असीम ऊर्जा, उत्तम आरोग्य, निरंतर प्रेरणा आणि चिरायू जीवन प्रदान करो, हीच मनपूर्वक प्रार्थना. आपल्या चरणाशी नतमस्तक होऊन संपूर्ण INDIAN POLICE MITRA BHARAT परिवार, कार्यकर्ते, मित्र परिवार आणि अनुयायांकडून विनम्र अभिवादन व वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT News चॅनलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.